न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा News.
जे जे मोठे उद्योग इथे श्रीरामपूरच्या MIDC मध्ये आणता येईल असा माझा प्रयत्न राहील आणि त्या माध्यमातून त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येईल. घरातच काही लघुउद्योग देण्याचा प्रयत्न राहील. पुरवठा शिधापत्रिका ज्यांच्याकडे नाही तर त्यांना ती मिळवून देण्यात येईल प्रथम, आणि त्यानंतर हा पुनर्सर्वे शासन दरबारी मांडू. आता shrirampur शहर आणि तालुका पहिलं माझं प्रथम प्राधान्य राहील का मी पूर्ण म्हणजे शहरामध्ये CCTV बसवण्याची योजना आहे माझी. परंतु जर खरोखर राजकारणामध्ये जर इच्छाशक्ती असेल तर कोणतीही गोष्ट ती तडीस जाते.
shrirampur विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण shrirampur तालुक्यातील विविध गावात प्रचार करत असून विधानसभा निवडणुकीत त्यांनी चुरस निर्माण केली आहे.
माझा जर आपण जाहीरनामा वाचला असेल तर त्या जाहीरनाम्यातून तुम्हाला निश्चितच समजेल.
त्यांना समाजातील विविध क्षेत्रांमधून पाठिंबा मिळतोय. आपल्या जाहीरनाम्यात त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की, मी एक क्लास 1 अधिकारी राहिलो असून श्रीमती गंगूबाई निर्वाण सामाजिक सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आहे.
माझा प्रथम पहिलाच म्हणजे बेरोजगारांसाठी हा एक पहिलाच विषय आहे आणि ह्या मुलांना इथले जे रोजगार MIDC मध्ये आहेत, कंपनीमध्ये कंपनीचं पुनरुज्जीवन करून जे जे मोठे उद्योग इथे श्रीरामपूरच्या MIDC मध्ये आणता येईल असा माझा प्रयत्न राहील आणि त्या माध्यमातून त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येईल.
shrirampur तालुक्याच्या विकासाचा प्रश्न, महिलांचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवायचे यासाठी प्रशासनाचा अनुभव असल्याने ते सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मला एक संधी देऊन तालुक्यात बदल घडवा अशी विनंती यावेळी बोलताना मतदारांना केली आहे.
त्याचप्रमाणे माझा जर आपण जाहीरनामा वाचला असेल तर त्या जाहीरनाम्यातून तुम्हाला निश्चितच समजेल. माझा प्रथम पहिलाच म्हणजे बेरोजगारांसाठी हा एक पहिलाच विषय आहे आणि ह्या मुलांना <clears throat> इथले जे रोजगार MIDC मध्ये आहेत, कंपनीमध्ये कंपनीचं पुनरुज्जीवन करून जे जे मोठे उद्योग इथे श्रीरामपूरच्या MIDC मध्ये आणता येईल असा माझा प्रयत्न राहील आणि त्या माध्यमातून त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचप्रमाणे त्यांना पुणे, मुंबई, त्याच्यानंतर दिल्ली म्हणा, पश्चिम बंगाल म्हणा, या ठिकाणी जायची काही गरज भासणार नाही. म्हणजे थोडक्यात ह्याच भूमीमध्ये श्रीरामपूरमध्ये उद्योगाची संधी उपलब्ध करून देणार अशी मी सर्व मतदारांना वचन देतो, अभिवचन देतो. माझ्या जाहीरनाम्यामध्ये ज्या महिला <clears throat> घरीच असतात तर त्यांना चुलन मूल यापेक्षा तेथेच घरातच काही लघुउद्योग देण्याचा प्रयत्न राहील. त्यामध्ये त्यांना शिलाई मशीन, त्याच्यानंतर पोळी लाटणे, त्याच्यानंतर मेस नवीन पद्धतीने जेवण तयार करणे, त्याच्यानंतर वेगळे पदार्थाचे नमुने, त्याच्यानंतर पापड व्यवसाय, त्याच्यानंतर आपला ज्या विडी कामगार भगिनी आहेत त्यांना म्हणजे जे तेंदूचे पाने लागतात विड्या बनवण्यासाठी, त्या बनवण्यासाठी मी याच्या अगोदरही ह्या महिलांना मदत केली आहे आणि त्याच्यानंतर माझी ह्या महिलांना मदत जाईल होईल. आणि त्याच्यानंतर बचत गट मी स्थापन केलेले आहे. बचत गटामधूनही अनेक उद्योग आता सध्या सुरू आहेत. परंतु जर समजा काही महिला खरोखरच जिद्दीने पुढे जाणार असेल तर त्यांना नगरच्या कार्यालयातून ज्या परमिशन लागतात उद्योग चालू करण्यासाठी त्या देण्यात येतील, असा माझा ह्या महिलांच्या बाबतीत अग्रक्रम राहील. आता त्याच्यामध्ये काही शासनाने योजना जरूर दिलेल्या आहेत, घरकुल योजना शासनाची आहे, परंतु जे समजा खूपच किंवा ते रेशन कार्ड ज्या लोकांकडे नाही किंवा जे लोक खरोखर तंबूमध्ये राहतात किंवा पालावरती राहतात अशांसाठी पुरवठा शिधापत्रिका ज्यांच्याकडे नाही तर त्यांना ती मिळवून देण्यात येईल प्रथम, आणि त्यानंतर हा पुनर्सर्वे शासन दरबारी मांडून मी त्यांना घरकुल योजनामध्ये आपलं नाव कसं समाविष्ट करता येतील आणि ही गोष्ट मी अगोदर शासन दरबारी माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत मंत्रालयामध्ये वेळोवेळी मी मांडलेली आहे. अनेक वेळा यासाठी मी मंत्रालयात सुद्धा गेलेलो आहे आणि बऱ्याच महिलांनी मला सांगितल्याप्रमाणे मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे गरीब कुटुंब थोडे आपल्यामध्ये म्हणजे थोडक्यात आपल्याबरोबर कसे येतील आणि गरीब राहणार नाही याची मी दक्षता अगोदरच घेतलेली आहे. परंतु आज म्हणजे आज उमेदवार जरी मी असलो आणि ह्या पद्धतीने माझा त्यांनाही ह्या कुटुंबाला धीर देण्याचा प्रयत्न राहील. आणि shrirampur तालुक्यातले सर्व जे गरीब कुटुंब मी त्यांना घरकुल निश्चितच मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. आता shrirampur शहर आणि तालुका पहिलं माझं प्रथम प्राधान्य राहील का मी पूर्ण म्हणजे शहरामध्ये CCTV बसवण्याची योजना आहे माझी पूर्ण शहरात. म्हणजे व्यापाऱ्यांना जे छोटे छोटे उद्योजक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही किंवा ह्या चोरीपासून संरक्षण मिळेल, मग त्या दृष्टिकोनातून माझा CCTV बसवण्याचा प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी प्रोडक्ट केलेला माल तो इथेच विकला जाईल, त्याची बाजारपेठ कशी असेल याचे नाविन्य मी सर्व बाजारपेठ व्यापाऱ्यांना मी अगोदर सांगितलेलं आहे आणि त्याच्यात अजून काही कमतरता आहे त्यांचे मी मिटिंगसुद्धा घेतलेले आहे व्यापाऱ्यांचे आणि अजूनही मिटिंग मी काही लोकांच्या राहिलेल्या आहेत त्या घेणार आहेत आणि त्यांच्या समस्या मी जाणून घेणार आहे. त्याच्यानंतर ते माल म्हणजे प्रोडक्ट केलेला माल आणि ती उपलब्ध बाजारपेठ म्हणजे डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा याचा ताळमेळ घालून आपलं प्रोडक्ट कसं बाजारात चांगलं विकलं जाईल याचा मी त्यांना नाविन्यपूर्ण किंवा जे आपल्या मीडिया थ्रू इतर जे साधनं असतात त्या साधनाच्या थ्रू हे प्रोडक्टचा कसा प्रचार करणार असा मी माझे आईच्या नावाने एक प्रतिष्ठान आहे, श्रीमती गंगूबाई सामाजिक सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, ह्या माध्यमातून अनेकांना उपदेशसुद्धा केलेला आहे. आणि कोणत्याही व्यापाऱ्यांनी भीतीच्या सावटाखाली न rahata तुम्ही बिनधास्त व्यापार करा. काही अडचणी असेल तर मला सांगा, मी तुमच्या अडचणी शासन दरबारी मांडेन किंवा काही दुसरे कोणतेही प्रश्न म्हणजे थोडक्यात 24 तास मी यांच्यासाठी उपलब्ध आहे आणि राहील. आता shrirampur तालुक्याचा जिल्हा होण्यासाठी अनेक विविध संघटनांनी, विविध राजकीय पक्षांनी आंदोलन केले, अनेक मेळावे घेतले, परंतु त्याला यश काय आले नाही. आता याच्या पाठीमागे काहीतरी राजकारण असू शकतं, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष राजेंद्र लांडगे व आमचे कमिटी मेंबर आम्ही सर्वांनी 4 ऑक्टोबर 2024 रोजी shrirampur विश्रामगृह येथे मेळावा आयोजित केला होता. त्यासाठी आणि त्या मेळाव्यामध्ये एक ठराव पास करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना त्याची प्रत निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनाही त्याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. परंतु जर खरोखर राजकारणामध्ये जर इच्छाशक्ती असेल तर कोणतीही गोष्ट ती तडीस जाते, परंतु येथील राजकारणाची ती इच्छाशक्ती दिसत नाही. परंतु आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या परीने जिल्हा होण्यासाठी तळमळीने लढा देत आहोत, लढा देत राहील आणि अपेक्षा आहे का ही जरी पंचवार्षिक योजना 5 वर्ष पूर्ण झाले विधानसभेला, परंतु येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये हा जिल्हा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.